अमरावती महानगरपालिका अंतर्गत महादेवखोरी परिसरात भोवते लेआउट ते महादेवखोरी पुलापर्यंत असलेल्या रोडवर पडलेल्या खड्डे संदर्भात वंचित बहुजन आघाडी पदाधिकारी वतीने मनपा प्रशासनाला याआधी निवेदन सादर केले होते. मात्र अद्यापपर्यंत प्रशासनाला जाग आली नसल्याने अखेर 7 ऑगस्ट रोजी यशोदानगर चौकात पदाधिकारी वतीने जनआंदोलन करण्यात आले. यापूर्वी खड्ड्यांमध्ये मनपाच्या नावाने कागदी नाव सोडून प्रशासनाचे लक्ष वेधले होते, परंतु त्यावर कोणतीही कारवाई अजून झालेली नाही. यशोदानगर ते महादेवखोरी हा या परिसरातील मुख्य रस्ता आहे. या रस्त्यावरून हजारो नागरिक, शाळकरी विद्यार्थी, वयोवृद्ध नागरिक जात असतात. रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे नागरिक नाहक त्रस्त झालेले आहेत. मात्र मनपा प्रशासनाने कोणतीही दखल घेतली नसल्याने वंचित बहुजन आघाडी पदाधिकारी व कार्यकर्ते आक्रमक होऊन आपला रोष व्यक्त करण्यात आला. यावेळी मनपा प्रशासनाचा जाहीर निषेध म्हणून जनआंदोलन करण्यात आले. यावेळी मनपा प्रशासन विरोधात घोषणा देण्यात आल्या. जर खड्डे मुक्त शहर झाले नाही तर पुढील ठिय्या धरणे आंदोलन करणार असा इशारा यावेळी देण्यात आला.
जय भीम, जय शिवराय. मी राहुल मेश्राम, जिल्हा अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी अमरावती पूर्व. 26 जुलैला वंचित बहुजन आघाडीमार्फत यशोदानगर ते महादेवखोरीच्या मुख्य रस्त्यावरती जे मोठे मोठे खड्डे झालेले आहेत त्या संदर्भात महानगरपालिकेला निवेदन देऊन त्यांना वंचित बहुजन आघाडीमार्फत विनंती करण्यात आली होती की ह्या गड्ड्यांमुळे जो अपघात होतो आहे, जो नागरिकांना त्रास होत आहे, ते गड्डे बुजून रोड चांगले करावेत. तरीसुद्धा प्रशासनाने त्या निवेदनाकडे लक्ष न दिल्यामुळे परत 4 तारखेला आम्ही आयुक्तांसमोर जाऊन त्यांना तिथे आम्ही आंदोलनाचा इशारा दिला आणि त्यांना एक 8 दिवसाचं अल्टिमेट दिलं होतं. आजच्या तारखेत सुद्धा ते रस्त्यांचं काम न झाल्यामुळे आज आम्ही इथे यशोदानगर चौकात संपूर्ण वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्त्यासहित रस्त्यावरती आलेलो आहे. आणि आज आम्ही महानगरपालिकेला सांगू इच्छितो, तुम्ही आयुक्त मॅडम ज्याप्रमाणे एक डॅशिंग व्यक्तिमत्व म्हणून पेपरामध्ये रोज गाजवत आहे, त्याचप्रमाणे रस्त्यावरील गड्ड्यामुळे येणाऱ्या नागरिकांना, विद्यार्थ्यांना व इथल्या सगळ्या लहान बच्चांना जो त्रास होत आहे, ज्यामुळे अपघात होत आहे, तुम्ही ह्या रस्त्याच्या समस्यावरती पण तेवढ्या डॅशिंगनी निर्णय द्यायला पाहिजे होता. आतापर्यंत हा रस्ता पूर्णतः बनला पाहिजे होता असं आम्हाला वाटतं. आणि आता तुम्ही हे असं नसणार करणार तर आम्ही वंचितच्या स्टाईलनी तुमच्यासमोर ठिय्या आंदोलन करून आमचं काम पूर्णत्वास येईपर्यंत तिथून हटणार नाही. जय भीम, जय शिवराय.
जय भीम, जय शिवराय. मी शैलेश बागडे, वंचित बहुजन युवा आघाडी शहर उपाध्यक्ष.
गेल्या 26 तारखेला 26 जुलै रोजी आम्ही महानगरपालिका आयुक्त यांना अमरावती शहरात पडलेल्या खड्ड्यासंदर्भात निवेदन दिलं होतं. त्या निवेदनाच्या संदर्भात त्यानंतर दिनांक 4 रोजी आम्ही आयुक्त यांना प्रत्यक्ष भेटून खड्ड्यांसंदर्भात प्रत्यक्ष माहिती सांगितली होती. तरी पण त्यावर महानगरपालिकेने आतापर्यंत कुठलीही कारवाई केलेली नाही आहे. महानगरपालिके इथे शहरात महादेवखोरी ते भोवते लेआउट ते महादेवखोरी, महादेवखोरी ते पाटील किराणा, तिकडे मंगलधाम, वरुणनगर या साईडमध्ये रस्त्यामध्ये मोठे मोठे खड्डे पडलेले आहे. तिथे समजत नाही की रस्त्यात खड्डे आहे की खड्ड्यातून रस्ता आहे, हेच कळत नाही. या मोठे मोठे खड्डे पडले असल्यामुळे या भागातून बरेचसे नागरिक ये जा करत असतात. तर शाळेतले विद्यार्थी, वयोवृद्ध, प्रत्येक नागरिक या रस्त्याने जातो, पण या खड्ड्यातून प्रत्येक जातो, खड्ड्यातून पडतो. तरी या झोपलेल्या प्रशासनाला सगळं दिसत असून या प्रशासनाला जाग येत नाही आहे. इथे खड्डा वाचवण्यासाठी गाडी जाते विरुद्ध दिशे, खड्डे वाचवण्यासाठी एक गाडी जातात, तर विरुद्ध दिशेने येणारी गाडी दुसऱ्या गाडीच्या अंगावर येते. अशा परिस्थितीतही महानगरपालिका कुठल्याही पद्धतीचं याच्यावर ऍक्शन घेत नाही आहे. तसेच खड्ड्यामुळे ऍक्सिडेंट, लोकांना मणक्याचे आजार, कमरेचे आजार अशा आजारांना सामोरे जावं लागत आहे. या संदर्भात आम्ही निवेदन दिलेलं आहे. तरी आज आम्ही या संदर्भात परत इथे आंदोलन करत आहे. या आंदोलनाची दखल जर प्रशासनाने आता घेतली नाही तर परत दुसरं आंदोलन आम्ही महानगरपालिका आयुक्त यांच्या कार्यालयात आम्ही ठिय्या आंदोलन करणार.